नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या नायिका खास कथा मालिकेत. इथं प्रेम आहे, संघर्ष आहे, गूढ आहे आणि हृदयाला भिडणारे काही अस्सल क्षण. आजच्या भागात समायरा आणि सॅम यांच्या नात्यातली गुंतवणूक अधिकच खोल होते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या भागाला. ए चीप, अरे ती मागून आवाज देत होती. ह्याला नक्की फक्त माझाच प्रॉब्लेम आहे की हाच सडेलू टाईप आहे? जाणाऱ्या त्या सॅमला रागत रागात पाहत ती बोलते आणि गोळी घेते, जे सध्या खूप गरजेचं होतं तिच्यासाठी. डोकं भयानक पेन करत होतं. आता चलायचं? ती पुढच्या वीस मिनिटात आपलं आवरून बाहेरच्या खोलीत येत म्हणते. हो जाऊयात, पण त्याआधी मला तुमच्याशी मॅडम थोडं बोलायचं आहे, जर आपली हरकत नसेल तरच हं. तो तिच्यावर एक नजर टाकत बोलतो. तिने गळ्यापासून तिरका कट असलेला आणि गुडघ्यावर असलेला वन पीस घातला होता, आकाशी रंगाचा. खरं तर ती या रूपात लोभस दिसत होती आणि तिचं असं उन्माद वागणं का माहीत नाही त्याला नव्हतं पटायचं. पण आपण पडलो बॉडीगार्ड असा विचार करून कायम तो शांत बसलेला असायचा. I am looking hot ना? Yeah I know. तिने तो आपल्याकडेच पाहत एकटक पाहत आहे हे पाहून ओठांचा चंबू करून सेक्सी लुक देत त्याला डोळा मारत विचारलं. आपण नवीन लोकांना भेटत आहोत हे फक्त ध्यानात राहू द्या. तो मात्र तिच्या बोलण्याला परत एकदा इग्नोर करून सल्ला देत बोलला. बरं, मला तुमच्याशी बोलायचं आहे, बोलू का? तोच पुढे दुसरीकडे बघत बोलला. हो बोल ना चीप, पण त्याआधी थांब हं, मला बसून एक सेल्फी घेऊ दे. ती समोरच्या सोफ्यावर बसून आपले सेक्सी लुकमध्ये दहा बारा सेल्फी काढायलाही लागते. प्रत्येक पोजही तिची त्याला उकसवण्यासाठी होती. डोळ्यांच्या कोपऱ्यातून ती त्याला सोबत न्याहाळतही होती, पण तो त्याचं काही तिच्याकडे लक्ष नाही असं दाखवत होता. मग ती अजूनच मुद्दाम करत होती, कारण तिलाही कळत होतंच सिक्स सेन्स की तो तसा फक्त आपल्याला भासवत आहे.
मॅडम, तुमचं झालं असेल तर मी बोलू? दहा बारा पोज झाल्यावर तो वैतागत बोलला. हां बोल की, मी कुठे तुला अडवलं आहे बॉडीगार्ड? आयफोनच्या कॅमेऱ्यात आपल्या केसांचा तो टोप व्यवस्थित करत ती हसत म्हणते. मी काय तुझ्या ओठाला आपल्या ओठांनी धरून ठेवलं आहे का? पुढे ती मिश्किल अंदाजात हसत म्हणते. ओके. नेहमीप्रमाणे तो तिचं बोलणं पुढचं इग्नोर करत तो दीर्घ श्वास घेत रात्रभर काय तिला सुनवायचं यांची शंभर वेळा प्रॅक्टिस करूनही आत्ताच्या या घडीला जरा चाचरतच बोलायला लागतो. मी का बॉडीगार्ड आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे, तो बोलतो. मला परत परत बेचा पाढा नाही ऐकायचा ऐकायची इच्छा नाही तुझ्याकडून. सो जे काही तुला बोलायचं आहे ते स्पष्ट बोल, म्हणजे माझाही वेळ वाचेल. आणि हो, नेहमीचं रटाळ असेल तर मला ऐकायचंही नाही. आपल्याला मीटिंगला जायचं आहे. ती तोऱ्यात उभा राहून त्याला मध्येच अडवत म्हणते आणि एका विशिष्ट लयीत चालायलाही लागते. मी तुझा प्रियकर नाही ही आठवण करून द्यायला आलो आहे, तो मोठ्याने बोलतो आणि तिचे पाय तिथेच जागी अडखळतात. ती त्याच्याकडे ओठांचा चंबू करत भुवया ताणत पाहायला लागते, जणू काही तिला रिअली असं म्हणायचं असावं. मी इथे फक्त आहे माझ्या प्रेमासाठी, हे तुमच्या कायम लक्षात असू द्या. आणि त्या विक्रांत निंबाळकरलाही तुम्ही क्लिअर करा, उगाच गैरसमज नको व्हायला. शिवाय मला वाटत आहे तुम्ही अंशबद्दलही त्यांना सांगावं लग्नाआधी. त्यांच्याशी लग्न करणं हे तुमच्याच हिताचं आहे. तो आपली बाजू मनातली स्पष्ट तिला सांगतो आणि तिथून तडक काहीच न ऐकता निघून जातो. समीर, सॅम, ती मागून हाक मारते, पण त्याचा काही उपयोग होत नाही, कारण तो कधीच फ्लॅटच्या बाहेर पडला होता. हा कसा माझा होत नाही बघतेच. या मयूला एकदा एखादी गोष्ट पसंत पडली की ती मग तिचीच झाल्याशिवाय राहत नाही. ती दात ओठ खातच बोलते आणि परत एकदा टचअप करून हसत बाहेर पडते. काय होतंय नक्की मला? मी सर्व काही माहीत असूनही तिच्याकडे खेचला जातोय. तो तिची आवडती स्पोर्ट कार काढून तो तिची आवडती स्पोर्ट कार काढून त्याला टेकून उभा होता आपल्याच विचारात. पण सॅम, तुला हे करावंच लागेल. तू तिच्यावर प्रेम करतो ही कबुली नाही देऊ शकत आणि हीच भलाई आहे तुझ्यासाठी. तुझ्या घरच्यांची लाईफ सेफ हवी असेल तर मिस्टर विक्रांत बोलतात तसं आपल्याला आता पावलं उचलावी लागणार आहेत. तो विचार करता करता रात्रीच्या घडलेल्या गोष्टींचाही विचार करायला लागतो.
रात्री फक्त त्याला शांतनूचाच नाही तर अजून एक अननोन कॉल आला होता. रात्री एक वाजता अननोन कॉल नंबर बघून खरं तर तो घाबरला होता आधी, पण नंतर स्वतःला सावरून कॉल उचलला होता. अपोजिटला त्याच्या कुणी पुरुष, तेही दारू पिऊन त्याला वॉर्न करत होता. बार बार हेच सांगत होता की हे बॉडीगार्ड त्याचं धोक्याचं आहे. लवकरात लवकर स्वतःची व सोबत आपल्या परिवाराची चिंता असेल तर हा जॉब सोडावा आणि सरळ जाऊन दुसऱ्या शहरात आपलं प्रस्थान करावं. समोरची व्यक्ती त्याला खुद्द आपल्या कंपनीत जॉबही देऊ इच्छित होती. एवढं बोलून कॉल कट झालाही झालाही तेही स्वतःचं नाव न सांगता. आधी तर त्याला वाटलं रॉंग नंबर असेल, पण एवढं कोण बोलेल आणि तेही आपल्या बॉडीगार्डच्या जॉबबद्दल. तसं त्याने ट्रू कॉलरवर जाऊन त्या नंबरचं नाव सर्च केलं आणि प्रकाश पडला की ती समोरची व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून व्ही एन म्हणजेच विक्रांत निंबाळकर खुद्दच होता. हम्म, कदाचित तो म्हणतोय तसं आता मलाही करावंच लागेल. लवकरात लवकर मला हे शहर, हा जॉब सोडावा लागेल. त्याने मोबाईल चेक करत विचार केला. त्याने मोबाईलमध्ये आलेला मेसेज ओपन केला होता, जो एन थ्री नावाच्या एका म्युझिक कंपनीने केला होता, ज्यात समायराला त्याच्या न्यू फिल्मसाठी त्यांच्या न्यू फिल्मसाठी ऑफर आली होती. आणि ही एन थ्री कंपनी कुणाची होती हे त्याला चांगलंच माहीत होतं. मार्केटमध्ये गेल्या तीन महिन्यापासून याच कंपनीने धुमाकूळ जो घातला होता. ओय चीप, स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर या आणि चला आता. तोच समोर टिचकी वाजवत समायरा आपल्या ओठांवर ताणलेली ती स्माईल त्याच्या पुढे करत बोलते. तसं तोही आपला मोबाईल आत खिशात ठेवत बसतो. पण ती अजूनही बाहेरच होती, त्याच्याकडे अँग्री लुक देत. शिट यार सॅम, कधी यातून तुझी सुटका होणार? तो तिच्या फेसकडे पाहत आतमध्ये लावलेला बेल्ट काढत बोलतो. त्याच्या लक्षात आलं होतं की चुकून तो आधी जाऊन बसला होता. तो नकारात मान हलवतो आणि पटकन बाहेर येत तिचा डोअर ओपन करतो. That's like a good bodyguard. ती आता त्यावर हसून आत हसत आत बसत बोलते. आणि हो, लवकर यातून तुझी सुटका नाही होणार, हे कायम लक्षात असू दे. ती समोरच्या आरशात आपली लिपस्टिक डार्क करत बोलते. तो जस्ट कारच्या ड्रायव्हिंग सीटवर बसून आपला बेल्ट लावत होता. आताही परत त्याने सवयीनेच तिचे बोलणं इग्नोर केलं आणि सीट आपल्याला हवी तशी ॲडजस्ट करून त्याने समोरच असलेल्या गणपती बाप्पाला नमस्कार केला व कार सुरू केली. तुला काय कॉन्फिडन्स कमी असतो का? जेव्हा ड्रायव्हिंग सीटवर बसतोस तेव्हा तेव्हा पाहावं तेव्हा बाप्पाला नमस्कार करतो? जसं त्याला तिच्या सवयी माहीत होत्या तसं तिलाही आता त्याच्या या सवयी माहीत होत्या. ती हसून त्याला तसं करताना पाहून खोचकपणे बोलते.
कॉन्फिडन्सचा विषय नाही, मी बाप्पाला फक्त एवढंच म्हणत असतो की माझ्याकडून अशी रॅश ड्रायव्हिंग होऊ दे आज की एकाच वेळी दोन तुकडे होऊ दे या गाडीचे. तो गाडी चालवत तिच्याकडे एक कटाक्ष टाकून बॉक्स टाईप स्माईल करत बोलतो. How cheap. तुझ्याबरोबर तुझे विचारही. ती त्याला हाताने मारत रागात बोलते. पण यावर तो काही न बोलता गाडी फास्ट चालवायला लागतो. इतकी फास्ट की खरंच त्याने आज मागितलेला आशीर्वाद बाप्पाजवळचा आज बाप्पा खरा करतो की काय असा वाटावा. काय समजतंय खरं तर कोण कुणासाठी आहे आणि कोण कुणासाठी नाही? सॅमला जर खरंच निघून जायचं असेल तर समायराचं पुढं काय होणार? पुढील भागात हे नातं निखरेल की बहरेल जाणून घेण्यासाठी ऐकत रहा नायिका, फक्त इथेच. कथा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.